संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा येथील कचेश्वर महादेव मंदिरात अज्ञात चोरट्यांनी रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास कडी कुलुपे तोडत प्रवेश करत चोरी केली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. बोटा येथे कच नदी तीरावर जागृत कचेश्वर महादेवांचे मंदिर आहे. या मंदिरात महादेवांच्या पिंडीवर दोन धातूचे नाग बनवून ठेवण्यात आले होते. रविवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी मंदिराचे दोन्ही दरवाजांचे कुलपे तोडून आत प्रवेश केला व पिंडीवरील दोन नाग तसेच अन्य वस्तू चोरून पोबारा केला. सकाळी रवी शेळके हे पूजा करण्यासाठी गेले असता त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यानंतर त्यांनी ग्रामस्थांना माहिती दिली. घारगाव पोलिसांना ही माहिती मिळताच त्यांनी ही धाव घेत पाहणी केली, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते अमित शेळके यांनी दिली आहे.
मी अमित सीताराम शेळके, बोटा रहिवासी असून आमच्या कस्तिरी नदीच्या तीरावर कचेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी आज पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. सदरचा मुद्देमाल व दोन कुलप, दोन दरवाजांची दोन्ही कुलपं तोडून तिसरा दरवाजा खोलून त्यांनी आतमध्ये एंट्री करून पिंडीवरले दोन नाग आणि चांदीचे काही दागिने गेले आहे. साधारणतः मुद्देमाल 35 ते 40 हजाराच्या आसपासची रोकड रक्कम सारखी स्वरूपात आहे. तरी अशा घटना वारंवार होत असल्या कारणानं बोटा पंचक्रोशीतील ग्रामस्थ सध्या भयभीत झालेले आहेत. तरी पण सदरची घटना, सकाळी झालेली जी घटना आहे ती घारगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक साहेब भदने साहेब मंदिराच्या ठिकाणी येऊन गेले असता त्यांनी पाहणी केली. परंतु अशा ह्या चोऱ्यांचं प्रमाण वारंवार होत असल्यामुळे साधारणतः आमच्या परिसरातल्या 8 ते 10 दिवसातल्या ह्या मोठमोठ्या स्वरूपातल्या चोऱ्या आहेत. आंबी झालं, कुरकुटवाडी झालं, ह्या ठिकाणी पण रात्रीचे दरोडे पडले आहेत आणि काही ठिकाणी चोऱ्यांचं गुन्हे दाखल झालेले आहेत, काही ठिकाणी झालेले नाही. या सर्व चोऱ्यांचा तपास होणं गरजेचं आहे.
दरम्यान दिवसेंदिवस पठार भागात चोऱ्यांचे सत्र सुरूच असून चोऱ्या रोखण्यात घारगाव पोलिसांना पुरते अपयश येत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनीच आता लक्ष घालून पठार भागातील सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधूनच होऊ लागली आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, बोटा.